रोज रोज नाश्त्याला काय बरं बनवायचं, मुलांच्या डब्याला काय द्यायचं, मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी काय द्यायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. तर आज मी तुमच्यासाठी अगदी घरगुती उपलब्ध साहित्यात अतिशय झटपट होणारं पौष्टिक आणि मस्त कुरकुरीत जाळीदार एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. आता हा नाश्ता बनवण्यासाठी तुम्हाला अजिबात सोडा, दही, इनो लागत नाही. कमी साहित्यात अगदी झटपट आणि खूप खायला टेस्टी लागणारा हा पदार्थ आज आपण बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हा कुरकुरीत जाळीदार नाश्ता बनवण्यासाठी घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीचं किंवा पेल्याचं प्रमाणाने तुम्हाला घेतलेली सगळी जिन्नस मोजून घ्यायचं आहे. म्हणजे असं केलं की पाण्याचं प्रमाण तुम्हाला व्यवस्थित मोजून घेता येईल. सगळ्यात पहिल्यांदा भाजीच्या किंवा आमटीच्या वाटीने इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात मूग डाळीचं पीठ घेतलेलं आहे. घरामध्येच मुगाची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ कापडाने पुसून घेतलंय, मिक्सरला छान फिरवून व्यवस्थित पिठाच्या चाळणीने आपण चाळून घेतलेलं आहे. मुगाचं पीठ तुम्ही असं घरामध्ये मिक्सरला तयार करू शकता किंवा रेडीमेड पीठ वापरू शकता किंवा असं हे एखाद दोन किलो तुम्ही स्वच्छ डाळ निवडून घ्यायचं आहे, कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं आहे आणि चण्याची डाळ कशी आपण गिरणीवरून दळून आणतो अगदी त्याच पद्धतीने दळून जरी आणली तरी सुद्धा चालू शकेल. कारण कसं असतं ना, बऱ्याच जणांना बेसन पीठ किंवा चणा डाळीच्या पिठापासून तयार केलेले पदार्थ चालत नाही, भाजतात. मग अशा वेळेस मूग डाळीच्या पिठापासून पदार्थ करून खाणं अगदीच व्यवस्थित किंवा अगदी बेस्ट आहे. तर इथे आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अगदी सारख्याच वाटीने पाव वाटी किंवा दोन चमचे आपण इथे रवा घेतलेला आहे. रव्यामुळे मस्त कुरकुरीत तुमचा हा जाळीदार पदार्थ तयार होणार आहे. आणि सारख्याच वाटीने बरोबर तीन वाटी आपण इथे साधं पाणी घेणार आहोत. म्हणून सुरुवातीला घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घ्यायला मी तुम्हाला सांगितलं होतं. म्हणजे ज्या वाटीने एक वाटी डाळीचं पीठ त्या वाटीने तीन वाटी आपण इथे साधं पाणी घेतलंय. पीठ शक्यतो चाळूनच वापरा, म्हणजे अशा गुठळ्या होणार नाही, पटकन असं छान ते एकजीव होईल. असं मस्त आपण एकजीव करून घेतलेलं आहे. अजूनही हे पीठ मला थोडं घट्ट वाटतंय म्हणून सारख्याच वाटीने पुन्हा अर्धी वाटी आपण यामध्ये साधं पाणी घालणार आहोत. म्हणजे इथे बरोबर एक वाटी मूग डाळीच्या पिठासाठी बरोबर साडेतीन कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे. म्हणजे घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटी किंवा पेलाच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. तर असं हे छान सैलसर पातळ आपण हे ताकाप्रमाणे पीठ मस्त भिजवून घेतलेलं आहे. मूग डाळीचं पीठ तुम्हाला वापरायचं नसेल तुम्ही इथे चणा डाळीचं किंवा बेसन पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत सारखीच आहे. पिठातच आपण इथे एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. दोन ते तीन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. बारीक चिरलेला पालक घातला तरी सुद्धा चालू शकेल. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा घालणार आहोत. म्हणजे मूग डाळीचं पीठ जरी असेल तरी बाधणार नाही आणि खाल्लेले पदार्थ व्यवस्थित पचायला मदत होईल. अर्धा चमचा किंवा आवडीप्रमाणे तिखट घेतलेला आहे आणि चवीपुरतं घातलेलं आहे मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार हे सगळे जिन्नस कमी अधिक करू शकता.
पुन्हा छान आपण एकजीव करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता असं हे छान पातळ किंवा ताकाप्रमाणे आपल्याला पीठ मस्त असं छान भिजवून घेणं गरजेचं आहे. जितकं तुमचं पीठ पातळ तितकं तुमच्या पदार्थाला मस्त जाळी येणार आहे. अजिबात सोडा किंवा दही घालावं लागत नाही. असं छान पीठ आपलं झालेलं आहे. आता यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या चिरून किंवा किसून घालू शकता. म्हणजे मुलांना डब्याला जर द्यायचं झालं, नाश्त्याला करायचं झालं, त्या भाज्या मुलं खात नसतील तर तुम्ही यामध्ये किसून घालू शकता किंवा अगदी बारीक बारीक चिरून घालू शकता. असं हे छान पीठ आपलं तयार झालंय. अजिबात भिजत वगैरे ठेवायचं नाही. पटकन याचे आपण मस्त घावण बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी तवा गरम करून घेतलेला आहे. तवा छान गरम झाला की सुरुवातीला फक्त दोन थेंब तेल घालणार आहोत आणि असं हे छान मस्त ब्रशने आपण फिरवून घेणार आहोत. सुरुवातीलाच थोडंसं तेल लावून घ्यायचं, बाकी पदार्थ असेच केले तरीसुद्धा चालू शकेल. छान लावून घेतलेलं आहे आणि असं हे छान पातळसर आपण याचं घावण घालणार आहोत. बघू शकता पीठ जितकं तुमचं पातळ असेल तितकं तुमच्या या घावणाला मस्त जाळी सुटणार आहे आणि असं हे पसरत पसरत आपल्याला घालायचं आहे. पीठ जेव्हा तुम्ही तव्यावर सोडताना छान एकजीव करून घ्यायचं, नाही तर रवा तळाला जाऊन बसू शकतो. तवा असा सगळीकडे फिरवत फिरवत आपल्याला सगळी करून मस्त एक सात आठ मिनिटं एका बाजूने मस्त बाजू सुकेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघू शकता थोड्याशा चॉकलेटी किंवा थोडा क्रिस्पी झालेल्या आहेत, कडा आपसूक अशा मोकळ्या होतात, म्हणजे तुमचं हे घावण शंभर टक्के भाजलेलं आहे. आता याची हल अलगद अलगद आपण बाजू उलटून घेणार आहोत. हवं असेल तर दुसऱ्या बाजूने सुद्धा करू शकता, पण हे खूप जास्त पातळ असल्यामुळे अजिबात दुसऱ्या बाजूने करावं लागत नाही. त्यामध्ये जर वेगवेगळ्या भाज्या घातल्या ना तर आणखीन हे जास्त पौष्टिक आणि टेस्टी होईल. तर असं हे अगदी घरगुती उपलब्ध साहित्यात मूग डाळीच्या पिठाचं मस्त जाळीदार घावण खाण्यासाठी तयार झालेलं आहे. अतिशय कुरकुरीत, मस्त जाळीदार आणि अगदी पचायला हलकं फुलकं तितकंच चवीला अगदी छान लागतं. तर असं हे घावण आपण सुरुवातीचं तयार करून घेतलंय. सुरुवातीचं घावण तुमचं जरी जाळीदार होत नसेल तर जसजसे तुम्ही घावण करत जाल ना तस तसं याला छान जाळी सुटते आणि तस तसं हे छान व्हायला लागतात. पण सांगितलेल्या टिप्स वापरून हे घावण नक्की करून पहा. पीठ जेव्हा तुम्ही तव्यावर असं पसरताना छान एकजीव करून घ्या, जे तळाला गेलेला रवा असा छान पिठामध्ये एकजीव होईल आणि तुमचं घावण मस्त कुरकुरीत होईल. जितकं तुम्हाला जाड पातळ लागत असेल त्यानुसार आवश्यकतेनुसार तुम्ही हे पीठ कमी जास्त घट्ट कमी करू शकता. मस्त जाळीदार हलका फुलका नाश्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता या घावणाबरोबर खाण्यासाठी कोणतीही चटणी सॉसची गरज लागत नाही, नुसतंच खायला छान लागतं. वरण भाताबरोबर तोंडी लावून खाऊ शकता. मुलांना डब्याला असंच तुम्ही टोमॅटो केचप बरोबर देऊ शकता. लसणाच्या चटणीसोबत सुद्धा तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता. खूप टेस्टी, झटपट आणि अगदी पौष्टिक ही रेसिपी आहे. तर अगदी सारख्याच पद्धतीने उरलेले सगळे आपण करून घेणार आहोत. आता तुम्हाला जर थोडं जाड घावण आवडत असेल तर पीठ थोडंसं जाड घालायचं या पद्धतीने आणि असं हे मुलांना द्यायला अगदी मस्त आहे. दोन्हीही बाजूने साधारणतः एक तीन ते चार मिनटं मस्त आपण हे सुद्धा भाजून घेणार आहोत. म्हणजे जाड पातळ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता. मात्र नक्की करून पहा आणि ते कसं झाले कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
Cooking ticket मराठीच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.